नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आता कुठेही जायची अथवा रांगा लावण्याची गरज नाही, सरकार राबवणार सातारा पॅटर्न. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासून या योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यभरातील तहसील कार्यालयावर प्रचंड गर्दी झाली आहे. रोजच ही गर्दी होत असल्याने तहसील कार्यालयातही कामाचा लोड वाढला आहे. तसेच सर्व्हर डाऊन होण्याच्या घटनाही घडत आहेत. त्यामुळे दिवसभर रांगा लावूनही सर्व्हर डाऊन झाल्याने घरी जावं लागत असल्याने महिलांमध्ये संताप व्यक्त होत आहे. मोलमजुरी सोडून या महिला तहसील कार्यालयात येत असल्याने त्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आता महिलांना तहसील कार्यालयात जाण्याची अथवा रांगा लावण्याची गरज पडणार नाही. राज्याचे मंत्री शंभूराज देसाई यांनी याबाबतची मोठी माहिती दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आता महिलांना अर्ज करण्यासाठी कुठेही जायची गरज नाही. आम्ही ही योजना यशस्वीपणे राबवण्यासाठी आणि महिलांना होणारा त्रास कमी करण्यासाठी सातारा पॅटर्न राबवणार आहोत. या पॅटर्ननुसार आम्ही पथके घरोघरी जाणार आहोत आणि घरोघरी जाऊन शक्ती ॲपवर अर्ज भरून घेणार आहोत. त्यासाठी पथके तयार करण्यात आली आहेत. त्यामुळे महिलांना कुठे जावं लागणार नाही, कुठेही अर्ज करण्याची गरज पडणार नाही, असं शंभूराज देसाई हे म्हणाले. तर मंडळी, सोमवारपासून त्याचा शुभारंभ करण्यात येणार आहे असंही त्यांनी सांगितले आहे. दरम्यान सोलापुरात काँग्रेस कार्यकर्त्यांकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेण्याचं कामही सुरू करण्यात आलं आहे. भाजपचे कार्यकर्ते मुस्लिम आणि हिंदू महिलांकडून पैसे घेत असल्याने आम्ही मोफत अर्ज भरून देतोय असं काँग्रेसचे कार्यकर्ते सोएब महागामी यांनी सांगितलं आहे. एकीकडे काँग्रेस नेत्यांनी योजनेच्या नावाखाली महिलेची लूट होत असल्याचा आरोप केला होता, तर दुसरीकडे मात्र काँग्रेस कार्यकर्त्यांकडून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.